नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्व गणेश भक्तांचे मनपूर्वक स्वागत. आपण जे दृश्य पाहत आहे ते दृश्य आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील नरवणे येथील एक गाव एक गणपतीच्या विसर्जनाच्या पूर्वीचे. विसर्जनापूर्वी आरती करण्याचा मान श्री श्री 1008 महामंडलेश्वर डॉक्टर योगेश्वरानंदगिरी महाराज मुंबई यांना मिळालेला आहे. आपण दृश्य पाहतो ते महाराज मंदिरातील सर्व देवांचे दर्शन घेत आहेत. सर्वेश्वर मंदिरात सर्व देव एकत्र आणणारे हे गाव आहे. खरोखरच महाराजांनी या ग्रामस्थांचं मनापासून कौतुक केलेलं आहे. आता आपण दृश्य पाहतोय ते थेट आरतीच्या कार्यक्रमाकडे आलेलं आहे. नरवणेकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने आरतीला आलेले आहेत आणि महाराजांच्या हस्ते आता आरतीला थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. महिलांची संख्या आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहे. पुणे मुंबईला व्यवसायी तसेच नोकरीनिमित्त जे आहेत ते या गणेशोत्सवाला येत असतात. खरं तर 170 वर्षापासूनची ही परंपरा नरवणेकरांची आहे. एक गाव एक गणपतीची संकल्पना त्यांच्या वडीलधाऱ्या मंडळीने राबवलेली आहे. खरोखरच महाराष्ट्र शासनाने सुद्धा एक गाव एक गणपती बसवण्याची संकल्पना राबवलेली होती. आपण दृश्य पाहतोय ते आरतीचं दृश्य आहे. महाराजांच्या हस्ते आता आरती सुरू आहे. पर्यावरणपूरक अर्थात मातीचा गणपती बसवण्याची परंपरासुद्धा 170 वर्षापासूनची आहे. महाराष्ट्र शासनाने पर्यावरणपूरक गणपती बसवा खरं असं सांगितलेलं आहे खरं तर गणेश भक्तांना. आणि त्याचबरोबर एक गणपती एका गावात असावा अशी संकल्पना शासनानं राबवलेली आहे. खरं तर शासनानं सुद्धा वेगळंपण या ग्रामस्थाने दाखवलेलं आहे की ज्या योजना शासन आता राबवत आहे त्याच 170 वर्षापूर्वी नरवणेच्या लोकांनी राबवलेल्या आहे. आपण दृश्य पाहतो ते आरतीचं दृश्य आहे. महाराजांच्या हस्ते आपल्याला गणरायाचं दर्शनसुद्धा झालेलं आहे. दृश्य आपण पाहतो ते गणरायाच्या आहे आणि दर्शनसुद्धा आपल्याला गणरायाचं झालेलं आहे. नवसाला पावणारा हा गणराया म्हणून सर्वत्र ख्याती आहे. मनोभावी आरती आपल्याला दिसत आहे. डॉक्टर योगेश्वरानंद गिरी महाराज यांच्यासोबत दहिवडी पोलीस स्टेशनचे प्रकाश इंदलकर व राहुल सुतार हेही आपल्याला पाहावयास मिळत आहेत.
गर्दीने हे मंदिर फुलून गेलेले आहे. ही आरती झाली का नंतर गणपती रथामध्ये बसवला जातो. भारुडी भजनाचा कार्यक्रम होतो आणि पहाटे मिरवणुकीला सुरुवात होत असते. आपण दृश्य पाहतोय ते आरतीचं आहे. खरं तर भजनाच्या नामघोषात ही गणरायाची मिरवणूक निघत असते. विसर्जनाची मिरवणूक खरोखरच वेगळंपण या ग्रामस्थांनी, नरवणेकरांनी जोपासलेलं आहे. खरं तर आपल्याला इतर ठिकाणी ढोल ताशा किंवा असं वेगळं पण दिसत असतं, पण नरवणेकरांची ही मिरवणूक टाळ मृदुंगाच्या गजरात निघत असते. खरं तर ही परंपरा पूर्वीपासूनचीच आहे आणि तीच परंपरा नरवणेकरांनी जोपासलेली आहे. या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमही, भरगच्च कार्यक्रम आयोजित केले जातात. गणेशोत्सवाच्या कालावधीत पारंपरिक कबड्डी असतील, कुस्ती असतील, बैलगाड्या शर्यती असतील, मनोरंजनाचे कार्यक्रम, त्याचबरोबर प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांचे कलागुण दाखवणारे कार्यक्रम या निमित्तानं होत असतात. खरं तर महाराष्ट्रातील एकमेव गाव आहे की जी एक गाव एक गणपतीची परंपरा 170 वर्षापासून राबवत आहे. गणरायाची मिरवणूक विसर्जन सुद्धा होत असते, पण त्याच्यासाठी गणपती घाट नरवणेकरांनी बांधलेला आहे. स्वतंत्र घाटसुद्धा त्या विसर्जन करताना पाण्यामध्ये किंवा नदीमध्ये सुद्धा घाट बांधलेला आहे. अतिशय नयनरम्य सुद्धा तो परिसर आपल्याला पाहावयास मिळत असतो. आपण दृश्य पाहतोय ते आरतीचं दृश्य आहे. आरतीचा कार्यक्रम झालेला आहे. सर्व भाविक गणरायाचं दर्शन करण्यासाठी आलेले आहेत. खरं तर मंदिरामध्ये एक गाव एक गणपती 170 वर्षाची परंपरा अशी अतुल कुंभार यांनी आकर्षक रांगोळी काढलेली आहेत. आपल्याला अतुल कुंभारही यामध्ये दिसत आहेत. अतिशय सुबक अशी रांगोळी काढलेली आहे. खरं तर त्यांनी अतिशय देखणी कला आपल्या ग्रामस्थांच्या पुढे, नरवणेकरांच्या पुढे सादर केलेली आहे. अतुल कुंभार आपल्याला दिसत आहेत. अतिशय सुंदर अशी ही आपल्याला कलाकृती दिसत आहेत. अतुल कुंभार यांनी आपल्या गावकऱ्यांच्यासाठी एक अतिशय सुंदर कला सादर केलेली आहे. आपण आलो ते सर्वेश्वर मंदिराच्या समोर. गणेश भक्तांच्या गर्दीने परिसर फुलून गेलेला आहे. सर्व गणेश भक्त गणरायाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करत आहेत.
मेवा मिठाईची दुकानेसुद्धा या यात्रेनिमित्त आलेले आहेत. यात्रा म्हटलं की यात्रा कमिटी आलीच. अतिशय नियोजनबद्ध काम करणारी ही यात्रा कमिटी आपल्याला पाहावयास मिळत आहे. सर्व यात्रा कमिटीचे सदस्य आपल्याला यामध्ये पाहावयास मिळत आहेत. यात्रा कमिटीच्या समेत महाराज पण आपल्याला दिसत आहेत. त्यांच्यासोबत राहुल सुतार आणि प्रकाश इंदलकर साहेब पण आपल्याला दिसत आहेत. आता आपण थेट आलोय ते रथपूजनाच्या सोहळ्याच्या ठिकाणी. महाराजांच्या हस्ते रथाचं पूजन होत आहे. या रथामध्ये गणरायाची मूर्ती बसवली जाते आणि विसर्जनाची मिरवणूक ही पहाटे सुरुवात होते आहे. आपण दृश्य पाहतोय ते रथाचं पूजन महाराजांच्या हस्ते होत आहे. खरोखरच महाराजांच्या जीवनातील एक फार मोठा अविस्मरणीय असा क्षण आहे. गणरायाची आरती आणि रथाचं पूजन महाराजांच्या हस्ते झालेलं आहे. रथाचं पूजन होत आहे. त्यांच्यासोबत आहेत गौरीहर काटकर बापू, विकास सेवा सोसायटीचे सचिव म्हणून ते कार्यरत आहेत. महाराज श्रीफळ वाढवून रथाचं पूजन त्यांनी केलेलं आहे. गौरीहर काटकर बापू त्यांच्या समवेत आहेत. खरं तर ग्रामस्थही आपल्याला, ग्रामस्थांची गर्दीही आपल्याला दिसत आहे. मनोभावे दर्शन महाराजांनी घेतलेलं आहे. आता याच हे रथाचं दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. याच ठिकाणी गणरायाची मूर्ती बसवली जाते आणि अशा प्रकारचा हा रथ सजवलेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपण दृश्य पाहतो ते महाप्रसादाचे वाटपाचे दृश्य आहे. तरुणाई महाप्रसाद वाटप करण्यामध्ये दंग झालेले आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळते, महाराजांचं सत्कार होत आहे. त्याचबरोबर प्रकाश इंदलकर, दहिवडी पोलीस स्टेशनचे ते पोलीस आहेत. सूत्रसंचालन करत आहेत ते मनोहर काटकर सर, महाराजांची ओळख करून देत आहेत. मनोहर काटकर सर महाराजांची ओळख करून देत आहेत आणि पूजेचा मान आणि रथपूजनाचा मान महाराजांना मिळालेला आहे, तेही या निमित्तानं आपल्या मान बोलत आहेत. गौरीहर काटकर त्यांचा प्रकाश इंदलकर यांचा सत्कार करणार आहेत. त्यांच्यासोबत नरवणेकर आहेत. महाराजांचा सत्काराचं दृश्य आपण पाहतोय आणि यात्रा कमिटीचे सदस्य आहेत आपल्या समवेत. अतिशय वेगळं पण आहे नरवणेकरांचं सत्कार समारंभाचं आपण दृश्य पाहतोय. अतिशय अतिशय नयनरम्य हे दृश्य आहे. महाराजांसमवेत मनोज कुंभार आणि अमोल कुंभार आहेत. आता थेट आपण महाप्रसादाच्या ठिकाणी आलोय. महाप्रसाद हा अमोल गणपत कुंभार, खरं तर ते मूळचे नरवणेचेच आहेत, पण त्यांचा वीट व्यवसाय हा लोधवडे या ठिकाणी आहे. आणि मनोज रामचंद्र कुंभार हे मूळचे माजी उपनगराध्यक्ष आहेत. या मामा भाचे यांनी नरवणे हा उत्सवातील महाप्रसाद दिलेला आहे. साधारण 5 ते 6 हजार लोकांचा हा महाप्रसाद आहे.